24 ऑक्टोबर 1657ला शिवाजी महाराजांनी कल्याण भिवंडी जिंकली. महाराजांचं वय 27. त्यावेळी त्यांना जाणीव झाली की आपल्याला हा आरमार उभं करायचंय, स्वतःचं आरमार उभं करायचंय. त्याच्यापूर्वी इथं कुणाकडेच आरमार नाही, इथं देशीय राजांचं कुणाचंच आरमार नाही. कुणाचंही बाहेर जहाज काढायचं झालं तर या पोर्तुगीजांची परवानगी लागायची, नाही दिली तर ते बुडवायचे जहाज. बखरीमध्येच वाक्य की 27 पातशाह्या पाण्यामध्ये आहे. या सगळ्यामध्ये शिवाजी महाराजांनी या 24 ऑक्टोबरला साधारण सुरुवात करायचं ठरवलं. 58-59 मध्ये एक दोन वर्षामध्ये त्यांची जहाजं तयार झाली. रुई लेंतो विंगश याचा मुलगा फर्नाव, त्याच्याकडची हाताखालची एक 400 माणसं महाराजांनी नेमली. नंतर एक जे पत्र आलं पोर्तुगीजांचं की बाबा शिवाजी महाराज ते आपल्या विरुद्धच वापरतील, तर ते तू सोडून जा. म्हणून एक वर्षभरानंतर, काही काळानंतर तो रुई लेंतो विंगस सोडून गेला ते काम. महाराजांनी जे काही माणसं त्याच्याकडे ठेवली होती, 1000-1200 माणसं, ते सगळं शिकून घेतलेलं होतं. आणि 7-8 वर्षामध्ये 1665 मध्ये जवळपास 101 जहाजं त्यांच्याकडे तयार होती. आणि नुसतं त्यांचंच अनुकरण केलं नाही, तर त्यांच्या काही ज्या चुका आहेत, त्यांच्या आरमारी शस्त्र, आरमारी युद्धनौका ह्या वापरताना ज्या आपल्याकडे अडचणी येतील त्याचा देखील अभ्यास करून शिवाजी महाराजांनी त्याच्यात आमूलाग्र बदल केलाय.